Tul rashi म्हटलं की शुक्राची रास, दिसायला सुंदर, बोलायला गोड आणि वागण्यात संयमी अशी ही रास म्हणजे सौंदर्य, समता आणि न्यायाचं मूर्तिमंत उदाहरण. पण या राशीच्या आत दडलेलं दुःख फार कमी लोकांना दिसतं. बाहेरून हसतमुख दिसणारे तुळ राशीचे लोक आतून मात्र एकाकीपणा, गोंधळ आणि अतीव भावनिक ओझं वाहत असतात. तुळ राशीच्या जीवनात एक अनोखं गूढ आहे. हे लोक कायम दुसऱ्यांना समजून घेण्यासाठी धावतात, त्यांच्या भावना सांभाळतात, त्यांच्या समस्या सोडवतात, पण त्यांच्या स्वतःच्या मनात चालणाऱ्या संघर्षाकडे कोणीच लक्ष देत नाही. काहीतरी त्यांच्या नशिबात सतत अडलेलं असतं. प्रेमात अपूर्णता, नात्यांमध्ये गोंधळ, निर्णयांमध्ये द्विधा अवस्था आणि आयुष्यात स्थैर्याचा अभाव हे सर्व तुळ राशीच्या आयुष्याचा भाग बनलेलं असतं. पण का हे सगळं का तुळ राशीच्याच वाट्याला येतं? याचं उत्तर आहे परमेश्वराची एक गूढ योजना. परमेश्वराने तुळ राशीसाठी आयुष्याचा मार्ग कठीण केला, कारण त्यांच्या आत्म्याला एक उच्चतम पातळीवर पोहोचवण्याचं काम होतं. त्यासाठी त्याने तीन गोष्टी ज्या इतर राशींना सहज मिळतात त्या तुळ राशीच्या आयुष्यातून कायमचं बंद केल्या. त्या तीन गोष्टी कोणत्या आणि त्या गोष्टी नसल्यामुळे तुळ राशीचं आयुष्य एवढं गूढ, भावनिक आणि आव्हानात्मक का झालं आहे, हे जाणून घेण्यासाठीच आपला आजचा प्रवास सुरू होतो. पहिला आहे स्थिर प्रेम. तुळ राशीच्या हृदयाला मिळणारं न मिळणारं गूढ. तुळ राशी म्हणजे प्रेमाचं मूर्त स्वरूप. हे लोक प्रेमात पूर्ण समर्पण देतात, मन, शरीर, आत्मा सगळं अर्पण करतात. ते नात्यांमध्ये समतोल ठेवण्याचा, समोरच्याला समजावून घेण्याचा, त्याच्या भावना जपण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. पण परमेश्वराने त्यांच्या नशिबात स्थिर प्रेम ही गोष्ट बंद केली आहे. त्यांच्या जीवनात प्रेम अनेकदा येतं, पण ते अपूर्ण, अधुरं किंवा एकतर्फी असतं. जेव्हा वाटतं की हा माणूस कायमचा आहे, तेव्हा नियती एक धक्का देऊन त्या नात्याला तोडते. कधी प्रिय व्यक्ती दूर जाते, तर कधी तुळ राशीच्याच आत्म्यात गोंधळ निर्माण होतो आणि नातं टिकत नाही. पण हे का? कारण परमेश्वर त्यांच्या आत्म्याची परीक्षा घेत आहेत. तू प्रेमाला धरून बसशील की स्वतःच्या आत्म्यावर प्रेम करायला शिकशील? तुळ राशीचे लोक इतरांना जास्त जपतात, पण स्वतःला हरवत जातात आणि म्हणूनच त्यांना स्वतःवर प्रेम करायचं शिकवण्यासाठी परमेश्वर त्यांच्या आयुष्यातील प्रेमस्थैर्य हरवून घेतात. दुसरं आहे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य, स्वतःसाठी जगण्याची बंदी. तुळ राशीचा सर्वात मोठा संघर्ष म्हणजे निर्णय घेणं. हे लोक स्वतःच्या मनाला ऐकून काही करायचा निर्णय घेतात, पण लगेच दुसऱ्यांचा विचार करतात. आईला काय वाटेल, घरच्यांचं नुकसान तर नाही ना होणार, कोणी दुखावलं जाईल का, आणि मग स्वतःचा विचार मागे पडतो. ते कायम दुसऱ्यांच्या सुखदुःखात अडकतात, आपले निर्णय मागे घेतात आणि आयुष्यभर दुसऱ्यांच्या अपेक्षांची पूर्तता करत राहतात. पण हे का? कारण परमेश्वराने त्यांच्या नशिबात स्वतःसाठी बिनधास्त जगण्याचं स्वातंत्र्य बंद केलं आहे.
तुळ राशीच्या लोकांमध्ये नैसर्गिक समजूतदारपणा आणि सर्वांसाठी न्याय ठेवण्याची जबाबदारी आहे. हे आपलं जीवन एका मोठ्या सामाजिक आणि आध्यात्मिक भूमिकेसाठी घेतात. इतरांचा समतोल राखण्यासाठी आपला त्याग करतात. तिसरे आहे शांत, संघर्षविरहित आयुष्य. अंतर्मनात उगम पावणाऱ्या वादळाला साथ. तुळ राशीचे लोक शांतता, गोंधळविरहित वातावरण, सौंदर्य आणि समता यासाठी ओळखले जातात. पण त्यांचं स्वतःचं आयुष्य मात्र याच्या अगदी उलट असतं. संघर्ष, गोंधळ, अपेक्षा, दबाव, वाद, गाठी, गैरसमज आणि अंतर्मनात चालणाऱ्या द्वंद्वाने भरलेलं. कधी नाती बिघडतात, कधी समाजात अडथळे येतात, तर कधी नोकरी, कारकीर्द ही अधांतरी राहते. एकदाही असं वाटत नाही की आता सर्व काही स्थिर आहे. कारण नाही, कारण काही ना काही नेहमी बदलत असतं. पण हे का? कारण परमेश्वर तुळ राशीच्या आत्म्याला अंतर्मनातून जागं करतात. ते त्यांना शिकवतात, बाह्य जगात शांतता शोधू नकोस, तू तुझ्याच अंतर्मनात निर्माण कर. तुळ राशीचा संघर्ष म्हणजे एक प्रकारची आध्यात्मिक तपश्चर्या आहे. शांतता निर्माण करण्यासाठी संघर्ष देण्यात आलेला आहे. ते जेव्हा या संघर्षांमधून मनाची आणि आत्म्याची शांतता शोधतात तेव्हा खऱ्या अर्थाने मोक्षाच्या दिशेने वाटचाल करतात. साक्षात ब्रह्मांडाने तुळ राशीच्या आत्म्यावर एक विशिष्ट प्रकारची जबाबदारी दिली आहे. ती जबाबदारी म्हणजे समता जपणं, न्याय राखणं आणि प्रेमाचा आदर्श ठेवणं. अगदी त्या बदल्यात स्वतःचं दुःख सोसून सुद्धा हे तीन दरवाजे, स्थिर प्रेमाचं बंद द्वार, स्वतःसाठी निर्णय घेण्याच्या स्वातंत्र्याची मर्यादा, बाह्य शांततेचा अभाव, हे तात्पुरते बंद केले गेले आहेत, जेणेकरून तुळ राशीचे लोक आतूनच प्रेम, सामर्थ्य आणि शांती निर्माण करतील. एकदा त्याने ही पातळी गाठली की परमेश्वर त्यांना एक नवं आकाश उघडून देतात, जिथे मोक्ष हे अंतिम उत्तर असतं. विशेष सत्य म्हणजे का परमेश्वराने हे तीन दरवाजे तुळ राशीसाठी बंद केले? जगात कोणतेही दुःख विनाकारण दिले जात नाही, विशेषतः तुळ राशीसारख्या संयमी, सौंदर्यप्रेमी आणि समजूतदार आत्म्याला. परमेश्वराने तुळ राशीच्या नशिबात स्थिर प्रेम, निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आणि शांत जीवन हे तीन गोष्टी बंद करून टाकल्या. हे ऐकायला कठोर वाटेल, पण यामागे एक मोठं आध्यात्मिक कारण आहे. तुळ राशीचा आत्मा एक जुना, अनुभवी आणि थकलेला प्रवासी. तुळ राशीचा आत्मा हा नवीन आत्मा नसतो, तो अनेक जन्मांचा अनुभवी, गूढ आणि अतीव संवेदनशील आत्मा असतो. या आत्म्याने पुनर्जन्मात कदाचित सत्ता, वैभव, अहंकार किंवा आत्मकेंद्रित जीवन जगलं असेल.
त्याला प्रेम मिळालं असेल, निर्णय घेतले असतील, आयुष्यही सुखद वाटलं असेल, पण त्या सगळ्यात इतरांसाठी काही करावं ही भावना हरवली असेल. म्हणूनच या जन्मात साक्षात परमेश्वर त्या आत्म्याला एक यज्ञ जीवन देतात, जिथे तो स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवतो, जिथे तो दुसऱ्यांचं दुःख समजतो, जिथे तो न्याय, समता आणि सेवा शिकतो. आत्मा घडवण्यासाठी संघर्ष हवा असतो. परमेश्वर कोणत्याही आत्म्याला अचानक पूर्ण बनवत नाहीत. त्यासाठी संघर्ष, गोंधळ, अपूर्णता आणि वेदना या साधनांसारख्या वापरल्या जातात. तुळ राशीचा आत्मा विशेषतः समता आणि प्रेम यासाठी निवडला गेलेला असतो. पण हे मूल्य आत्मसात करायचं असेल तर त्याच्या विरुद्ध परिस्थितीत टाकलं जातं. म्हणजेच प्रेम शिकवण्यासाठी अपूर्णतेत प्रेम करायला लावलं जातं. स्वतःवर प्रेम शिकवण्यासाठी इतरांकडून फक्त तुटक प्रेम दिलं जातं. समता शिकवण्यासाठी असमतोल परिस्थितीत जगायला लावलं जातं. शांती शोधायची असेल तर संघर्षाच्या वादळात टाकलं जातं. परमेश्वराचा उद्देश काय? तर स्वतःच्या अंतरात्म्यातून प्रकाश शोधायला शिका. बाह्य जगात प्रेम, निर्णय आणि स्थैर्य शोधत राहिलं तर ते कधीच पूर्ण मिळणार नाही. पण जर एकदा तुळ राशीचा माणूस आपल्या अंतर्मनात डोकावतो, स्वतःला समजून घेतो, स्वतःचं दुःख स्वीकारतो आणि इतरांवर अवलंबून राहणं थांबवतो, तेव्हा साक्षात परमेश्वर हे संपूर्ण ब्रह्मांड हळूहळू त्याचे बंद दरवाजे उघडू लागतात. तुळ राशीसाठी अंतिम गूढ सत्य हेच आहे की तुम्ही जे गमावलंय असं वाटतंय तेच तुला एक दिवशी पूर्णपणे सापडेल, पण बाहेर नव्हे, आत. परमेश्वर तुझ्या आयुष्यातील तीन गोष्टी बंद करून तुला या जगातलं सर्वोच्च वरदान देत आहेत. स्वतःचा शोध. तू जेव्हा स्वतःवर प्रेम करायला शिकशील, जेव्हा निर्णयासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहणं थांबवशील आणि जेव्हा शांतता तुझ्या आत्म्यातून फुलवशील, तेव्हा परमेश्वर स्वतः पुढे येऊन तुझ्यासाठी पुन्हा दरवाजे उघडतील. तुळ राशीचं आयुष्य हे एक साधं सोपं जीवन नसून एक आत्मिक प्रवास आहे. तुळ राशीचं जीवन हे केवळ नातेसंबंध, निर्णय किंवा स्थैर्याच्या चक्रात अडकलेलं नाही. ते एक गूढ आध्यात्मिक तपश्चर्या आहे. जगातील इतर राशी जिथे बाह्य सुख, वैभव आणि यशाच्या मागे धावत असतात, तिथे तुळ राशीचा आत्मा सतत एक अदृश्य खोल अंतर्गत शोध घेत असतो. परमेश्वराने त्यांच्या वाट्याला आलेले तीन दरवाजे, स्थिर प्रेम, स्वतःसाठी निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आणि संघर्षविरहित आयुष्य हे फक्त दारं बंद केलेली नाहीत, तर त्यामागे तीन शिकवण्या, तीन आत्मिक पातळ्या आणि तीन आंतरिक शक्ती जागृत करण्याचा हेतू आहे. तुळ राशीला मिळालेला आशीर्वादासारखा शाप. प्रेम हरवतं, पण त्यामुळे स्वतःवर प्रेम करायला शिकवतात. निर्णय दुसऱ्यांसाठी घेतले जातात, पण त्यामुळे सर्वांचा न्याय जपण्याचं सामर्थ्य येतं. जीवनात शांतता नसते, पण त्यामुळे अंतर्मनातील दिवा ते स्वतः पेटवायला शिकवतात.
तुळ राशीचं खऱ्या अर्थाने यश म्हणजे काय? ते फार मोठं धन नाही किंवा प्रसिद्धीही नाही. तुळ राशीचं यश म्हणजे आपल्याला सोडून गेलेल्यांना माफ करणं, आपल्या दुःखावरही प्रेम करणं आणि स्वतःला समजून घेऊन स्वतःचीच ताकद होणं. जेव्हा तुळ राशीचा आत्मा हे सर्व शिकतो तेव्हा तो या पृथ्वीवरचं एक जगणारा तपस्वी आणि एक निशब्द योद्धा आणि एक अंतर्मनातील संत बनतो. शेवटी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, तू दुःख सहन केलंस कारण तू त्यासाठी निवडला गेलास. हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला आजमावत आहे की तुम्ही मोडता का की स्वतःचा दिवा स्वतः पेटवता. आणि तुळ राशीचा आत्मा मोडत नाही, तो एक दिवस मोक्षाच्या उंबरठ्यावर पोचतो. विशेष संदेश तुळ राशीसाठी, तू नशिबाचा खेळ नाहीस, तू परमेश्वराच्या योजनेचा सर्वात सुंदर भाग आहेस. संघर्षाला न घाबरता चालत राहा, कारण तू जिथे पोहोचणार आहेस तिथे फार थोडे पोहोचतात.